अच्छा, तू तुझ्या कॅरेक्टरची आत्ताच ओळख करून दिलेली आहेस की तू रांगडं व्यक्तिमत्व वगैरे सगळं, पण एक राहिलं इन्व्हर्टेड कॉमामध्ये मम्माज बॉय,
अरे हो,
<laughs>
याबद्दल काय सांगाल? मला तुझ्याकडूनही ऐकायचं आहे सावी.
हम्म. हो, धैर्य ममाज बॉय आहे. म्हणजे <laughs> ऍक्च्युली त्याचं कॅरेक्टरच तसं आहे की त्याला बायकांचा राग आहे, पण जर कुठली बाई त्याच्यासाठी इन्स्पिरेशन असेल किंवा अं, त्याची आईच त्याच्यासाठी सगळं काही आहे. म्हणजे बायकांमध्ये जर कुठलं इन्स्पिरेशन असेल तर त्याची आई, म्हणजे त्याची आई जे करेल ते बरोबर, बाकीच्या बायका करतात ते चुकीचं, पण आई जे करेल ते बरोबर. सो आईच्या पावलांवर पाऊल टाकणारे किंवा आईने जे शिकवण दिली किंवा आई जे बोलेल तेच खरं, असा अ, विचारसरणीचा तो धैर्य आहे.
म्हणजे थोडक्यात आई बोलली तर काळ्या दगडावरची पांढरी रेख कधीच न पुसणारी.
ते रेख. हो. हम्म.
आई बोलली की ये चाहिए तो जमाना इधर का उधर हो जाए लेकिन वो चाहिए, ते आणायचंय, मग by hook or by crook, पण ती गोष्ट करायचीच.
चाहिए.
सो अशा प्रकारचा हा मम्माज बॉय. आणि आई पण फुल धैर्याच्या फेवरमध्ये, तिला अजूनही दोन मुलं आहेत, सुना आहेत, सगळं आहे, बट I सगळ्यात जास्त धैर्याच्या फेवरमध्ये, हे तुम्हाला बघायला मिळेलच तसं. आणि बघताना अजून जास्त मजा येईल, कारण आम्हाला करताना खूप मजा येते.
हो, खूप मजा आली.
सो तेरा तारखेपासून येतोच आहे आम्ही, तर बघायला विसरू नका.
हम्म. बघायला. हो.
पण ही झाली तुमची मालिकेतली व्यक्तिरेखा मम्माज बॉयची, पण तू खरंच तुझ्या वैयक्तिक आयुष्यात मम्माज बॉय आहे का?
हम्म.
आणि सावी, तुलाही हा प्रश्न की तुला अशा मम्माज बॉयशी लग्न करायला आवडेल का? <laughs>
हा. <laughs> काय नाही आवडेल, it's okay. नाही आवडेल मला, पण ममॉज बॉय असला म्हणजे सारखंच आईचं ऐकत असला तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण मी जितकं सांगते तितकं त्याने ऐकावं, म्हणजे त्याने बॅलन्स ठेवायला पाहिजे.
अरे वा.
आईचं ऐक नाही तर बायकोचं ऐक, पण जे काय हवंय ते आणून दे, बस <laughs> एवढीच माझी इच्छा आहे.
<laughs> तर मी म्हणजे संकेत म्हणून जर सांगायचं झालं तर मी ममाज बॉय पेक्षा डॅडाज क्रोकोडाईल आहे.
हो.
म्हणजे तो एक तो एक डायलॉग आहे ना, मैं अं, क्या बोले, अं, ये ममाज, अगर तू ममाज बॉय है तो मैं अं, पापा का मगरमच्छ हूँ, असा काहीतरी तो रीलवर खूप फेमस झालेला डायलॉग आहे.
<laughs> डॅड ममाज बॉय. हा.
अं, म्हणजे अं, माझं जास्त चांगलं बॉन्डिंग माझ्या पप्पांशी आहे, अं, आणि तसंही आई ती आई, पप्पा ते पप्पा.
म्हणजे जेव्हा मग आई समोर रडतोस तेव्हा मम्मा म्हणते का ये मगरमच्छ के आसू आहे?
<laughs>
<laughs> नाही असं नाही. आता काय ना, अं, काय म्हणतात आता ती नाही, ती खरं तर ती वेळच निघून गेली.
काकूंनाच विचारलं पाहिजे.
एका पॉईंट नंतर काय होतं ना, आपण अं, ज्या आपल्या काही गोष्टी असतात त्या मित्रांबरोबर किंवा मैत्रीण, गर्लफ्रेंड असं कोणी असलं त्यांच्याबरोबर आपण शेअर करतो. अं, एका पॉईंट नंतर घरी ह्या गोष्टी बोलणं कुठेतरी बंद होतं. सो आहे म्हणजे रडणं वगैरे तर युजली होत नाही, बट आत्तापर्यंत म्हणजे असं मी लहानपणापासून खूप मार खाल्लाय आईचा, बेकार, कारण मी होतो तेवढा उपद्व्यापी. सो मार खूप खाल्लाय, पण मी असं होतो हा मारलं चल ठीक आहे, काही फरक नाही पडत. बट पप्पा जर एक एवढा असा स्वर जरी पप्पाचा वर गेला माझ्याशी बोलताना, मी अजूनही रडल आत्ताही.